श्रोते हो नमस्कार. तुम्ही ऐकताय Radio Vishwas 90.8 community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, रेडिओ विश्वासच्या माध्यमातून आपण अनेक महत्त्वाच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवर व्यक्तींना इथे बोलवत असतो आणि त्यांच्याकडनं त्या त्या क्षेत्रातला होत असलेला त्यांचा आत्ताचा प्रवास जाणून घेत असतो. आपण सध्या एक नवीन मालिका सुरू करतो आहोत ज्याचं नाव आहे सावित्री अबॅकसच्या. अर्थातच अबॅकस हे नाव घेतल्यावरच बऱ्याच श्रोत्यांच्या लक्षात आलेलं असेल की अबॅकस हा विषय कशाशी निगडीत आहे आणि त्या अनुषंगाने या मालिकेमध्ये पुढे काय काय असणार आहे ते आपल्याला येत्या वेळेस कळत जाणारच आहे. पण ही मालिका सुरू करण्यापूर्वी ह्या मालिकेच्या अनुषंगानं Brain Train Education ट्रस्टचे श्रीयुत नरेंद्र निकुंभ सर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांनी ही अकॅडमी कशी सुरू केली, कशा पद्धतीनं ती चालू आहे आणि याच अकॅडमीच्या माध्यमातून आपला जो नवीन कार्यक्रम सुरू होतो आहे सावित्री अबॅकसच्या, त्याच्या माध्यमातून या अबॅकसशी जोडलेल्या गेलेल्या सगळ्या शिक्षकांचे इंटरव्ह्यूज आपण आपल्या या मालिकेतनं ऐकणार आहोत. पण आजचा हा सुरुवातीचा भाग ज्याच्यामध्ये आपण या मालिकेची ओळख करून घेणार आहोत, Brain Train Education ट्रस्टची ओळख करून घेणार आहोत आणि अर्थातच निकुंभ सरांबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे आजच्या कार्यक्रमात.
ताई नमस्कार.
सुरुवातीला मला श्रोत्यांना सांगायला आवडेल की सर खरं तर खूप व्यस्त शेड्यूल असतं सरांचं. स्वतः ते महिंद्रासारख्या कंपनीमध्ये काम करतात आणि त्याच्यानंतर अबॅकसचा हा सगळा व्याप ते सांभाळत अनेक स्त्रियांना, अनेक मुलींना ते या क्षेत्रामध्ये ट्रेन करून त्यांना अर्थार्जनाचा एक नवीन मार्गसुद्धा उपलब्ध करून देत असतात. तर सर, मला आपल्याला असं विचारायला आवडेल की नोकरी तर आपण सगळेच जण करतो, पण त्याहीपेक्षा काहीतरी वेगळं करावं असं आपल्याला का वाटलं किंवा अशी संकल्पना का डोक्यात आली?
ताई, मला सांगताना खूप आनंद होईल की मी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात महिंद्रात गेल्या 30 वर्षापासून काम करतोय. आणि माझ्या जीवनातले दोन पैलू मी सांगेल की कष्ट करण्याची जी वृत्ती आहे ती मला आईवडिलांकडनं मिळाली. पण खऱ्या अर्थाने जेव्हा मी माझ्या कर्मभूमीत मी नाशिकमध्ये आलो आणि नाशिकसारख्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये महिंद्रामध्ये मला खूप साऱ्या एज्युकेशन CSR ॲक्टिव्हिटीजमधून समाज ही बांधिलकी जपण्याचा अनुभव आला आणि त्यात खास करून मी एज्युकेशन ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप सक्रिय होतो. त्यासाठी मला महिंद्राने खूप खूप सपोर्ट दिला आमच्या टीमला. आणि मॅम, खूप सांगताना आनंद होईल की त्या माध्यमातून आम्ही नाशिकसाठी नॅशनल चॅम्पियनशिप आणि 2 वर्ष सलग 2.5-2.5 लाखाचे बक्षिसं, ह्या आयुष्यातला एक मोठा इन्स्पायरिंग क्षण होता. मग असं लक्षात येतं की हे करता करता आपल्याकडे जे आहे ते आपण समाजाला निश्चित दिलं पाहिजे. आणि मग कोरोना काळाआधी मी स्वतः विद्यार्थ्यांना शिकवत होतो. आणि कोरोना काळात अचानक माझ्यासमोर 5,000 परिवारातले 6,000पेक्षा जास्त सदस्य माझ्यासमोर ऑनलाईन शिकत होते.
बर बर
आणि मग तिथून एक संकल्पना आली की आपण विद्यार्थ्यांना शिकवतोय, पण यामार्फत पालकांना शिकवायचं का, त्याच्यातून शिक्षक घडवायचे का?
आणि ही Brain Train Educationची संकल्पना तिथून सुरू झाली.
बर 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 अर्थातच जसं तुम्ही म्हणालात की आईवडिलांनी कष्ट करण्याची वृत्ती मुळातच लहानपणापासून अंगी बाणवलेली होती आणि सतत नवे काही करण्याची वृत्ती असल्यामुळे तुम्ही या क्षेत्रात आले. पण मुळात अबॅकस हा विषय निवडावा हे का वाटलं?
तर त्याच्या मागचा एक मोठा इतिहास आहे. मी माझ्या सर्व जेवढ्या विद्यार्थ्यांना मी आत्तापर्यंत माझ्या गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये मी जवळजवळ 20,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शिकवलं मोफत अबॅकस हा विषय आणि वेदिक मॅथ, आणि आता 500पेक्षा जास्त शिक्षकांना शिकवलं. तर ताई, यात काय होतं की मी प्रत्येकाला सांगितलं की मी 10वीत नापास असलेला विद्यार्थी आहे. म्हणजे मी माझ्या आयुष्यातला 10वीत नापास होतो, पण माझा गणित हा विषय माझा फेवरेट होता. आणि म्हणून मला एक लक्षात आलं, मी जेव्हा मी माझ्या लाईफमध्ये आता प्रोफेशनल लाईफमध्ये जेव्हा सामाजिक बांधिलकी जपत होतो, तर आपल्याकडे जे असतं नॉलेज त्याला अजून आपण धार दिली तर अजून त्याच्यात आपण एक्सलन्स काम करू शकतो. म्हणून मी काम करताना हा गणित हा विषय निवडला. आणि अबॅकस वेदिक मॅथ हे क्षेत्र गणितामध्ये फटाफट कॅल्क्युलेशन करण्याचं क्षेत्र आहे, म्हणून मी आधी स्वतः ट्रेनिंग घेतली आणि ह्या कामाला सुरुवात केली.
विशेष उल्लेख आपण केलात की 10वीत जे आपल्याला अपयश आलं त्याच्यामुळे खचून न जाता, खरं तर बऱ्याचदा 10वीत गणित हा विषय सगळ्यांचा नावडता असतो, पण मुळात त्यात तुमचा हातखंडा होता आणि त्याचीच साथ धरून आपण अबॅकसच्या क्षेत्रात आला. तुम्ही म्हणालात की अबॅकस आणि वेदिक मॅथ्स असं दोन्ही आपण शिकवतात, तर दोघांमध्ये नेमका फरक काय?
ते कसं आहे की याच्यामध्ये एक अबॅकस आणि वेदिक मॅथ जरी दोन्ही गणिताचे विषय असले, पण मी खऱ्या अर्थाने समाजात खूप मोठा अपभ्रंश आहे या सर्व गोष्टींचा, पण मी निश्चितच या मुलाखतीच्या माध्यमातून तो उलगडेल. वेदिक मॅथ डेफिनेटली की आपल्या वैदिक शास्त्राकडून आलं म्हणून त्याला वैदिक मॅथ म्हटलं जातं. भारती कृष्ण तीर्थजी महाराजांनी आपल्याला 16 सूत्र दिले, उपसूत्र दिले आणि त्याच्यातून फटाफट कॅल्क्युलेशन होतात, म्हणून ते गणिता रिलेटेड आहे. पण अबॅकस हा एक टोटली डिफरंट सब्जेक्ट आहे, मी असं सांगेल. तो कसा? अबॅकस हा एक ब्रेनच्या फोटो मेमरीशी रिलेटेड विषय आहे. इथं व्हिज्युअलायझेशन केलं जातं, काही बीट्स मुवमेंट होतात, विद्यार्थी दोन्ही हातांचा वापर करतात, कानानी ऐकतात आणि डोळ्यांनी व्हिज्युअलाइज करून कॅल्क्युलेशन होताना बघतात. आणि म्हणून अबॅकसला मी असं म्हणेल प्रामुख्याने ही ब्रेनच्या जिममधलं एक साधन आहे की ज्याच्याने विद्यार्थ्यांना व्हिज्युअलायझेशन, इमॅजिनेशन आणि नंतर त्यांचा प्रवास होतो त्यांचा आयुष्याचा क्रिएटिव्हिटीकडे. आणि ताई, हे सर्व सांगताना मी अजून जाणीवपूर्वक सांगतो की याच्यामध्ये एक रिकॉल सेन्स हा जो ब्रेनचा एक पार्ट आहे तो प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणावर डेव्हलप होत असतो. तो कसा मी समजून सांगेल की आयुष्यभर आपण अभ्यास करतो किंवा आपण 12वीपर्यंत अभ्यास केला किंवा आपण MPSC UPSC सारख्या परीक्षांना आपण फायनल एक्झामला जातो किंवा साधं एक वार्षिक 3 तासाची परीक्षा असते आणि तिथं आपण साधारण म्हणतो, अरे यार मी आत्ताच वाचलं होतं, मला आठवत नाही. This is a recall sense.
की ते राईट टाइम राईट आठवलं पाहिजे. आणि अबॅकसमध्ये हा जो रिकॉल सेन्स आहे याचा खास करून व्यायाम केला जातो. काही कॅल्क्युलेशन असे असतात की जेव्हा मुलांना मी विचारतो 29 + 1, आता त्यांच्या समोर 29 + 1 करायचा आन्सर is a directly आपली मॅच्युरिटी म्हणून आपण 30 सांगतो. पण ते लहान लहान मुलं 9 तिथं 1 बीट अवेलेबल नाहीये म्हणून ते -9 + 10 असा एक फॉर्म्युला यूज करतात आणि याच्या अनुषंगाने त्यांचा आठवण्याचा व्यायाम केला जातो.
बर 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 अर्थातच दोन्ही गोष्टींमधला फरक आपण अतिशय समर्पकरित्या समजावून सांगितलात. जसं आपण बघतो आहोत की अबॅकस हे खूप पॉप्युलर झालेलं आहे किंवा हल्ली बऱ्याच ठिकाणी जागोजागी आपल्याला अबॅकसचे सेंटर्स उघडलेले दिसतात. तर Brain Train Education अकॅडमीचं काय वेगळेपण आपण सांगाल?
ताई, खास करून मी सांगेल की मी जेव्हा 15 वर्षापूर्वी सुरुवात केली तेव्हा 60,000 70,000 रुपये घेऊन फ्रँचायसीज असा एक मॉड्यूल रन व्हायचं. आणि निश्चितच मी पण या क्षेत्रात काम करावं म्हणून मी पण खूप चाचपडत होतो. म्हणजे मी शिकलो, माझा मुलगाही शिकत होता. आणि त्यावेळेस जर मला काम सुरू करायचं तर मला मी थर्ड I tutorial he private limited आमच्या सौबाईंच्या नावाने आम्ही रजिस्टर केली. कारण मला जर कामच सुरुवात करायचं असेल तर मला मुळात एंट्रीच मिळत नव्हती या क्षेत्रामध्ये काम करताना. म्हणून थर्ड I tutorial या नावाने संस्था स्थापन केली. पण मला मुळातच मला समाजसेवा करायची होती, म्हणून ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालवायची का समाजसेवा करायची हा एक पुन्हा प्रश्न होता. म्हणून पुन्हा परत ते त्याचं काम मी थांबवलं आणि आपलं समाजसेवेचं काम असंच सुरू ठेवलं. तर उच्च वर्गामध्ये म्हणजे गंगापूर रोड, इंदिरानगर, द्वारकासारख्या परिसरात, मी राहतो सातपूरला, कामगार वस्तीत राहतो, तर अशा विद्यार्थ्यांना मला स्वतःला माझा मुलगा न्यायचा असेल तर मला गोविंदनगर आणि महात्मानगरला आणावं लागायचं. मग डोक्यात संकल्पना होती की प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे आणि प्रत्येकापर्यंत हे नॉलेज गेलं पाहिजे, कारण हे ब्रेन डेव्हलपमेंट रिलेटेड नॉलेज आहे. म्हणून ताई आम्ही ज्या काळी लोक ॲडमिशनसाठी 5,000 रुपये घेऊन ॲडमिशन फीज आणि मग लेव्हल वाईज पुन्हा 4,000 5,000 रुपये असं शिकवत होते, त्या काळी सुद्धा मी 15,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मोफत शिकवलंय. आणि कोरोना काळामध्ये 5,000 परिवारातल्या सदस्यांना शिकवलं. आणि ताई मग जेव्हा कोरोनानंतर मी पालकांची एक बॅच घेतली आणि त्याच्यातून माझ्या 2 टीचर तयार झाल्या. मी खास करून त्यांचा उल्लेख करेल की गंगापूर रोडला कोचर ताई आहेत आणि मनमाडच्या खरे ताई, या पहिल्या 2 माझ्या शिक्षिका. म्हणजे संस्थेकडनं त्यांनी तयारी केली की सर आम्हाला शिकवा, आम्ही टीचर बनतो. आणि मग तिथून आपण इन्स्पायरिंग झालो आणि मग तिथून आपण संस्थेची स्थापना केली. आणि आज अभिमानाने सांगेल ताई की 283 ताईंनी संस्थेबरोबर ट्रेनिंग घेतली.
याच्यात जवळजवळ 250 ताई या ॲक्टिव्ह आहेत आणि मला खूप अभिमान वाटेल, याच्यातल्या काही ताई महिन्याला 60-70 हजार रुपये रेव्हेन्यू जनरेट करतात फॅमिलीसाठी, म्हणजे तेवढं त्यांचं आर्थिक इन्कम पण आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. पण ताई, याच्यामध्ये हा झाला त्यांचा रोजगाराचा प्रश्न, पण ब्रेन ट्रेनची एक सक्त याच्यातली एक सिस्टम आहे की कुठलंही बॅग द्यायची नाही, कुठलाही टी शर्ट द्यायचा नाही. जे मुलांना गरजेचं आहे, अभ्यासाचं साधन गरजेचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त एक बुक हवं असतं लेवलप्रमाणे, ते बुक हवं असतं, ते दिलं गेलं पाहिजे. एक अबॅकसची एक स्लेट असते, एक टूल असतं, ते दिलं गेलं पाहिजे. आणि टीचरांना पण आम्ही एक मंत्र दिला आहे की आपण समाजाचे देणं लागतो. तुम्ही कुठलीही फ्रँचायझीज घेतली नाही, तुम्ही एक सदस्य झालात संस्थेचे, तुम्ही शिकतायत, म्हणून इतर संस्थांच्या मानाने तुम्ही 50% सवलत द्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना. आणि म्हणून ताई मला अभिमान वाटतो की तुम्ही सुद्धा त्या सावित्रींची म्हणूनच सिरीज सुरू केलेली आहे, कारण हे सर्व करताना त्या स्वतः पायावर उभ्या राहिल्या. त्या शिक्षण क्षेत्रात त्यांचं स्वतःचं कार्य सुरू केलं आणि त्यांच्या परिवाराला पण एक प्रकारे आर्थिक पाठबळ मिळालं.
नक्की नक्की. खरंच खूप विस्तृतपणे उलगडून आपण सांगितलं की ब्रेन ट्रेनचं वैशिष्ट्य काय आहे आणि खरोखर आता जे हे कार्यक्रम ऐकतायत त्या सगळ्याच श्रोत्यांना या माध्यमातून ब्रेन ट्रेनची ओळख तर झालीच आणि शिवाय केवळ स्वतःचा फायदा ही संकल्पना नाही आहे, तर प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभं राहत विद्यार्थ्यांचं सुद्धा कल्याण साधावं हीच त्याच्या पाठीमागे एक काय म्हणूया तळमळ आहे. सर, मला पुढे आपल्याला प्रश्न असा विचारायचा आहे, ते म्हणजे की नोकरी आणि हे सगळं आपण कसं मॅनेज करता मग?
<laughs> तर मी जेव्हा नेहमी हा प्रश्न मला आमच्या ताई पण विचारतात क्लासमध्ये, सर तुम्ही कसं मॅनेज करतात? तर मी याचं उत्तर सांगेल की त्यांना मी नेहमी सांगतो की माझ्यासाठी पुण्याचं काम आहे, कारण जेव्हा या ताई अबॅकस शिकतात आणि ही ब्रेनची जिम आहे, जेव्हा ब्रेनची जिम आहे म्हणजे ब्रेनमधला अनवॉन्टेड कचरा बाहेर टाकला जातो, कारण it is आपण एक साधा मोबाईल वापरतो तरी आपण त्याच्यामध्ये व्हायरस वापरतो. मग ब्रेनमध्ये जेव्हा तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करतात, व्हिज्युअलायझेशन करतात, ब्रेनवर ॲक्टिव्हिटीज करतात, ब्रेन जिमचा पार्ट आहे. म्हणून मी त्यांना सांगत असतो की मला हा आशीर्वाद मिळणार आहे की दाजी मला आशीर्वाद देतील की म्हणतील अरे घरात आता शांतता नांदायला लागली. आणि म्हणून ताई तेच उत्तर माझ्या जीवनातलं आहे की मी माझ्या कामात, माझ्या मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात सुद्धा मला माझ्या कामाप्रती मला मान सन्मान आहे. मी तिथं माझं कामावर असताना 100% मी कामाला फोकस असतो आणि ड्युटीनंतर मी या कामावर फोकस करतो. कुठल्याही ताई जरी या माझ्या 280 ताई असल्या, कुठल्याही ताई मला अनवॉन्टेड कधीच कामावर असताना फोन करत नाही. जे काही काम होतं ते सर्व व्हॉट्सअपवर होतं. आणि ताई याच्यामुळे मी निश्चित सांगेल की मी जेव्हा 15 वर्षापासून विद्यार्थ्यांना शिकवतोय तर माझ्यात पण बदल व्हायला हवा आणि हाच बदल आहे.
की मी ड्युटीवर असेल तर मी ड्युटीला माझा न्याय दिला पाहिजे, मी बाहेर माझ्या ड्युटीनंतर आलो तर मी सामाजिक कार्याला न्याय दिला पाहिजे. आणि हे निश्चित मी स्वतः अबॅकस शिकतोय आणि शिकवतोय म्हणून मी हे सर्व करू शकतो असं मला जाणीवपूर्वक मी सांगेल.
जरूर जरूर. सर, मला पुढचा प्रश्न आपल्याला असं विचारायला आवडेल की इतक्या मुलींना किंवा स्त्रियांना आपण शिकवता आहात, त्यांच्या वेळा तुमच्या वेळा तुम्ही कशा ॲडजस्ट करता किंवा असं काही तुम्ही ठरवलंय का?
ताई, याच्यात असं आहे की आम्ही काय करतो की आता मला जवळजवळ 8 बॅचेस झाल्यात, साधारण 30-40 अशी एक बॅच असते. दरवर्षी जेव्हा आम्ही सांगतो की आता आम्ही नवीन बॅच सुरू करतोय तर एक 30-40 ताई याच्यात जॉईंट होतात आणि त्यांना आम्ही आमच्या संस्थेचा मेंबर करून घेतो. मग सुरुवात तर ताई आम्ही खास सांगेल की मी महिंद्राचा सदस्य असल्यामुळे नन्ही कली पण हा प्रोजेक्ट होता आमचा. म्हणून मी आधी पहिले आमच्या महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या 21 ताईंना पहिले टीचर बनवलं. त्या महानगरपालिकेच्या पण विद्यार्थ्यांना शिकवतायत. मग हळूहळू असं लक्षात आलं की आमच्या ताई तुलना करत होत्या की सर आपलं थोडं स्टँडर्ड वाढलं पाहिजे, आम्हाला समाजात मान्यता मिळाली पाहिजे. मग आम्ही हळूहळू त्यांना ड्रेस कोड डिझाईन केला, त्यांना जे किट हवं असतं ते डिझाईन केलं. मग एक नॉमिनल चार्ज म्हणजे आपण एकत्र येऊन संस्था म्हणून एक सभासद होणं, त्यांना जे आवश्यक आहे ते त्यांना, कारण अबॅकस टीचर टूल असतं एक, त्यांना संपूर्ण सिलेबसचं किट दिलं गेलं पाहिजे. एक नॉमिनल चार्ज घेऊन सभासद करून घेणं, सभासद केल्यावर त्यांना ट्रेनिंग देणं आणि ट्रेनिंग हा संपूर्ण सिलेबस आणि लॉंग टाईम ट्रेनिंग ताई. म्हणजे मी काय करतो की संध्याकाळी मी कितीही उशीर झाला तरी 9:30 पर्यंत घरी पोहोचतो, कितीही व्यस्त असेल. त्यांना माहिती असतं की 9:30ला आपल्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपला लिंक येईल, मी आधी मेसेज टाकून ठेवतो की लिंक 9:30ला येईल आज. आणि मग त्या पद्धतीने आम्ही ऑनलाईन व्हॉट्सअपवर ट्रेनिंग असते. आणि तिथं फिजिकली मी आता जर तुम्ही मला पुढचे 3 मिनिटं दिले तर मी श्रोत्यांना सुद्धा अबॅकस शिकू शकतो.
बर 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 तर नक्कीच तुम्ही काय याच्यामध्ये कशी पद्धती किंवा कशा पद्धतीने शिकवणार आहात तेही जरूर खरं तर श्रोत्यांना दिसणार नाहीये, पण निदान ऐकायला
<laughs> तर याच्यामध्ये मी खास जाणीव करेल की जेव्हा कोरोनामध्ये मी ऑनलाईन शिकवत होतो तेव्हा विद्यार्थ्यांना कुठलाही सिलेबस आणि कुठलाही टूल विद्यार्थ्यांकडे नव्हतं. मग मी एक थीम घेतली की आपल्याकडे ऑलरेडी ज्या रिसोर्सेस अवेलेबल आहेत, म्हणजे माझे दोन्ही हात देवाने मला ऑलरेडी अबॅकस टूल इन्स्टॉल करूनच पाठवलेलं आहे. म्हणून मी श्रोत्यांना सांगेल की तुमचा राईट हँड वरती करून बघा आणि राईट हँडमध्ये एक अंगठा आणि त्याच्या बाजूला 4 बोटं असतात आणि डावा हात बघितला तर पुन्हा तिथं अंगठा आहे आणि त्याच्या बाजूला 4 बोटं आहेत. हे स्ट्रक्चर जर अबॅकस टूलमध्ये जर तुम्ही एका पेपरवर ड्रॉ केलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की एक उभी लाईन आणि एक आडवी लाईन ड्रॉ केल्यानंतर एक त्या आडव्या लाईनच्या वरती एक तुम्ही डॉट म्हणजे बीट घेऊ शकतात आणि त्या लाईनच्या खाली 4 बीट घेऊ शकतात. आणि जर एकच अंकी आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे असतील तर याला आपण एकक म्हणतो किंवा युनिट प्लेस म्हणतो. मग याच्यामध्ये जो वरचा बीट असतो तो 5 असतो आणि जे खालचे 4 बीट असतात त्यांची संख्या 1 1 1 असते. आणि म्हणून मी सर्व श्रोत्यांना सांगेल की तुमचा हात वरती करा आणि अंगठा आजपासून तुमचा 5 आहे.
आणि अंगठ्या लगतचे बोटं 1 1 1 1 आहेत, म्हणजे ते 4 आहेत आणि अंगठा 5 असे एकत्र आले. जर तुम्ही सर्व पाचीच्या पाची बोटं ओपन केले तर ते 9 होतील.
बरोबर.
मग तुम्ही सर्व बोटं क्लोज केले तर 0 होईल. मग आता चला सर्वजण माझ्याबरोबर कॅल्क्युलेशन करा. 2 म्हणजे अंगठ्याजवळचे 2 बोटं ओपन करा, पुन्हा +1 म्हणजे त्या 2 बोटांच्या शेजारचा बोट ओपन करा, म्हणजे आन्सर is the, बघा तुम्ही सर, आन्सर is the 3. आणि आता +5 करा, म्हणजे अंगठा ओपन करा, म्हणजे तुम्हाला सर्वांना लक्षात येईल अंगठा आणि त्याच्या लगतचे 3 बोटं, असं तुमच्या फिंगर्स किंवा तुमच्या पंजावर उत्तर आहे 8, 8.
बरोबर.
म्हणजे ताई अशा पद्धतीने काही नसताना, इवन मी अजून आनंदाने सांगितलं ताई, त्या 5000 फॅमिलीमध्ये जवळजवळ 2-2.5 हजार फॅमिलींनी घरी राख्यांच्या मण्या असतात किंवा आपण जे काही क्राफ्ट्स असतं त्याच्यापासून अबॅकस टूल बनवून यांनी सर्वांनी आम्ही ऑनलाईन शिकवलं होतं.
अरे वा.
म्हणजे म्हणतात ना की क्राफ्ट्स पासून अबॅकसची निर्मिती, म्हणजे रिसोर्सेस आपण यूज केले. आणि हा खूप सुंदर प्रवास आहे माझ्यासाठी पण सुद्धा.
नक्कीच हा प्रवास खूप छान आहे सर तुमचा. आणि खरोखर जर आपली कष्टाची तयारी असेल तर आपण बरोबर वेळ काढतोच आणि स्वतःबरोबरच इतरांचं आयुष्यसुद्धा आपण सुंदर बनवू शकतो. आता जर ह्या अकॅडमीशी कोणाला संपर्क साधायचा असेल किंवा कोणाला काही ट्रेनिंग घ्यायचं असेल तर आपण काय मार्गदर्शन कराल?
ताई, Brain Train Education चं एक चॅनल, यूट्यूब चॅनल आहे. तिथं जे काय आम्ही क्लास घेतो त्याचे व्हिडिओ पण अपलोड करतो. म्हणजे असं नाही की तुम्हाला तिथूनही शिकून, पालक म्हणून शिकून विद्यार्थ्यांना अभ्यास करून घेता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला शिक्षक पण बनता येईल. पण तुम्ही वेल एज्युकेटेड टीचर बनावं, एक कम्प्लीट कोर्स कम्प्लीट करावा, म्हणून त्या माध्यमातून तुम्ही संस्थेला जरूर, Brain Train Education संस्थेला कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला एक सर्टिफाईड टीचर कोर्स कम्प्लीट आपल्याकडे होईल. त्याच पद्धतीने मी ताई असं सांगेल की आज आमच्या या 280 ताईंच्या माध्यमातून 4 शाळा, आधार आश्रम, आमच्या एक सुरतच्या हर्षा पटेल ताई आहेत की त्या जवळजवळ 100 विद्यार्थ्यांना सुरतमध्ये अनाथ आश्रमच्या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत.
बर बर अरे वा.
आमच्या प्रमिलाताई गांगुर्डे आहेत की त्या त्र्यंबकेश्वरच्या एका आश्रमात जाऊन 19 किलोमीटर प्रवास करून तिथं जाऊन विद्यार्थ्यांना शिकवतात.
अरे वा.
आमच्या मनीषाताई तांबे आहेत की त्यांच्या टोटल रिव्हॉल्युशन त्यांनी त्यांच्या आयुष्यात केला. ते एका मॉलमध्ये काम करत होते, आज त्या एज्युकेशन फील्डमध्ये टीचर म्हणून काम करतायत. अशा मी शेकडो ताईंचे, प्रत्येक ताईंची युनिक उदाहरणं आहेत. तर मी निश्चित या माध्यमातून सर्व माझ्या बहिणींना, माझ्या लेकींना किंवा माझ्या आईंना मी असं विनंती करेल की हा एक सुंदर प्रवास आहे, समाजाला काही देण्याचा प्रवास आहे, तर तुम्ही पण Brain Train Education बरोबर या माध्यमातून जॉईन व्हा, शिका आणि आपल्या परिवारासाठी एक आर्थिक आधार म्हणून तुम्ही 2 पैसे निश्चित कमवू शकतात. आणि तुम्हाला वाटलं की शिकून मला समाजसेवा करायची, अशी भारतातली एकमेव एक संस्था आहे ताई की याच्यात आपण मुक्तपणाने टीचरांना काम करू देतो की तुम्ही तुम्ही फ्री शिकवलं तरी चालेल, कारण आपण मुळात कोणाकडनं विद्यार्थी आला म्हणून पैसे घेतच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून फ्री शिकवलं तरी चालेल, पण शिकवायला सुरुवात करा. ही आपली संकल्पना आहे. शिका आणि शिकवा.
खूप छान आपण समजावून सांगितलं की अबॅकस हे मुळात शास्त्र काय आहे आणि त्याचा गणिताची भीती घालवण्यासाठी किंवा एकंदरच कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी कसा उपयोग होऊ शकतो आणि अगदी मुलांपासून मोठी माणसंसुद्धा अबॅकस सहज शिकू शकतात. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये Brain Train Education ट्रस्टचे श्रीयुत नरेंद्र निकुंभ सर उपस्थित होते आणि येत्या काही दिवसातच आपण आपला नवीन कार्यक्रम सुरू करतो आहोत सावित्री अबॅकसच्या, ज्यांच्या माध्यमातनं या शिक्षिका सगळ्या घडल्या, या सगळ्या सावित्री अबॅकसच्या घडल्या, त्यांची सगळी मुलाखतीची ही मालिका आपण सुरू करतो आहोत. त्या प्रत्येक शिक्षिकेचा प्रवास आपण या मालिकेतनं जाणून घेणार आहोत आणि अर्थातच या अकॅडमीचे जे संचालक आहेत श्रीयुत निकुंभ सर यांच्यापासूनच आपण या मालिकेची सुरुवात केलेली आहे. त्यांनी सगळा प्रवास आपल्याला सांगितलेला आहे. सर, आज आपण इथं आलात आणि इतकी छान माहिती दिलीत, अबॅकसबद्दल एकंदरच सगळ्या श्रोत्यांमध्ये एक उत्सुकता निर्माण केली, त्याच्याबद्दल रेडिओ विश्वासच्या वतीनं मी आपले मनापासून आभार मानते. मनपूर्वक धन्यवाद.
Thank you ताई. मी एवढंच म्हणेल की पुन्हा परत आपण आमच्या या सर्व ताईंना आपल्या रेडिओच्या मार्फत एक प्रसिद्धी, त्यांना मान सन्मानाचं स्थान समाजात निर्माण करून देण्याची एक संधी दिली. म्हणून कुलकर्णी सर, रुचाताई आणि संपूर्ण तुमचा स्टाफ पुन्हा आम्ही ऋणी आहोत. आणि निश्चित सर्व श्रोत्यांना मी सांगेल की आमच्या ज्या अबॅकसच्या सावित्री आहेत त्या ताईंचा प्रवास तुम्ही ऐका, त्यांना पाठबळ द्या आणि अजून बाकीच्या ताईंना पण आमंत्रित करेल की आमच्या परिवारात सामील व्हा.
धन्यवाद सर.